काय झालं भाऊ?
काय नाही यार, आ- अंबानी साहेबाच्या घरी लग्न होतं आपल्या आनंदचं.
अच्छा.
हो ना यार, मला त्यांनी प्लेन पाठवलं माहितीये का आणायला, पण आपल्या गावामध्ये हे नाही, एअरपोर्ट नाही.
हं. काय? अरे यार.
हा, त्याच्यामुळं मी कॅन्सल केलं. म्हणलं I am sorry is the not is the coming is the plane not is the my is plane उतरण्याला airport I not is thing. हा, आपल्या गावामध्ये इथं परतूरमध्ये नाही, तर त्याच्यामुळं मी ते कॅन्सल केलं.
हां.
खूप नाराज झाले, खूप नाराज झाले माहिती आहे.
अच्छा. अच्छा.
मला फक्त म्हणे तू ये, बाकीच्याला काम सांग, शाहरुख शल्लू हे सगळे यायलेत म्हणे, हे छोटे मोठे लोक, यांना फक्त तू काम सांग.
अच्छा. अच्छा.
तर ते मी नाही गेलो. सगळे आलेले होते, मला सगळ्यांनी मिस केलं. जॉन सेना, जॉन सेनानं मला फोन केला, हा तो यायलाच पाहिजे असतं किरण.
हा. वा.
म्हणलं I know.
कुठं होतं लग्न ते?
हो याला म्हणलं, ते नाही सांगाय सांगितलं.
कुठं?
ते म्हणे आयलो, कोणाला सांगू नको, कारण सगळे लोक तिथं जाणार ना. आणि माझी ओळख मला वापस बोलले तुझे.